नमस्कार.
नमस्कार.
आज आपण एका विषयावर बोलणार आहोत. संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर हे नाव आपण नक्कीच ऐकलं असेल. संगीत क्षेत्रामध्ये ज्यांनी आपल्या कलेतून संपूर्ण महाराष्ट्राला भुरळ घातली, त्यांच्या कलेने अनेक श्रोत्यांना वेड लावलं, असे लोककलावंत संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर यांचा कला महोत्सव सांस्कृतिक कार्यक्रम आपल्या मंगरुळ गावामध्ये येत्या अठरा नोव्हेंबर रोजी संपन्न होतोय. त्यानिमित्तानं या कार्यक्रमाचं औचित्य साधून संगीतरत्न दत्ता महाडिक कार्यगौरव पुरस्कार बेल्हे नगरीतील अण्णांना प्रत्येक त्यांच्या तमाशापडामध्ये एक जवळचं नातं म्हणून कुठल्याही गोष्टीची आर्थिक व्यवस्थेची अपेक्षा न करता एक प्रेम म्हणून सदैव त्यांच्याबरोबर अण्णांबरोबर सावलीसारखे राहणारे अशोकदादा शिरतार आज आपल्याबरोबर आहेत. त्यांना हा पुरस्कार जाहीर झाला आहे. त्यांच्याशी आपण आज संवाद साधणार आहोत की आपण हा पुरस्कार मिळाल्यानंतर आपल्याला काय वाटतं आणि अण्णांबरोबर आपण कशा पद्धतीने काम केलंय, काही त्यांच्या जुन्या आठवणी आहेत त्या आपण आज या मुलाखतीच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा नमस्कार.
नमस्कार. ज्या वेळेला
संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर हे नाव आपण फार जवळून पाहिले, त्यांच्या प्रेमात पडलेले आहात, त्यांच्या प्रत्येक कलेच्या माध्यमातून समाजापुढे उभे राहत असताना आपण त्यांना सहकार्य केलेलं आहे.
हो. ऐकून. हो. हो. हो.
नेमका काय भावना आहेत, काय अनुभव आहे तुमचा अण्णांबद्दलचा?
अण्णा हे मी वारकरी पंथातला माणूस असल्यामुळे आणि अण्णा हे वारकरी पंथातले असल्यामुळे हे देवांचे वगनाट्य करत होते. मग ज्या वेळेला दादा चंद्रकांत ढोळपुरीमध्ये होते त्यावेळेला तेच वग व्हायचे आणि ते वग होत असताना मग महाडिकांना त्यांच्यातून वेगळे झाले. वेगळे झाल्यानंतर एक गाडी आणि एक तुणतुण आणि ढोलकी घेऊन गावाला आले बेल्ह्याला. त्यावेळेला बेल्ह्यातून मंगरूळला जायला खट गाडी नव्हती त्यांच्याकडं, खटर गाडीनी बैलगाडीत जायचे, मंगरूळ बेल्हा करायचे. त्यावेळेला आता कपडे घ्यायचे, बांबू घ्यायचे, लाकडं घ्यायची, काही जे लागल कैच्या लाकडे बनवायच्या, ज्या वेळेला स्टेजच्या कैच्या बनवायच्या त्यावेळेला सगळे कारागीर बेल्ह्यातले होते. बेल्हा हे कलावंत कारागिराचं गाव आहे. या कला कलामध्ये ज्या वेळेला अण्णांना जी गरज पडत होती त्या ज्या लोकांना आम्ही साथ केली, वा हे अण्णा तुम्ही बा भास्कर नांगरे यांनी सांगितलं वा कपडे द्या, गाडेकरांनी मिस्त्री काम केलं, मी वेल्डिंग काम केलं. ज्या वेळेला कैच्या बिच्या लागल्या त्या आम्ही त्यांना मिळून द्यायच्या. सदर गावाच्या लोकांनी पैसे त्यांचा तमाशा क्लिअर होईपर्यंत पैसे मागितले नाही.
आपण काय काम करायचं?
स्टेजवर जे देव देवदिकाची जी कामं व्हायची ते सगळं मी स्टँड बनवायचे. आणि ज्या वेळेला तुकाराम वेल्डिंग व्यवसाय, ज्या वेळेला वगामध्ये ब तुकाराम महाराजांचा वग लागला, माऊलींचा लागला, चोखोबाचा असला, हे जे दैवताचे नवनाथाचा असला, ह्याच्यात जे वेल्डिंग काम असेल ते सगळं काम मी शिन शिनेरी करून द्यायचं.
म्हणजे आपला वेल्डिंगचा व्यवसाय होता. संत चोखोबा मेळा या वगनाट्यामधला एक किस्सा आम्ही ऐकलाय, आम्ही काय अनुभवलेला नाही, परंतु जो दरवाजा आहे त्याचे जे कुलूप आहे आणि कडी आहे ती आपोआप गळून पडायची, हे कसं तुम्ही शक्य केलं?
हां. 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 हो. त्या वेळेला मंदिर बनवले, मंदिर दरवाजा क्लिअर बनवला. कुलूप बनवायला साधारणतः मला पाच सहा दिवस लागले. पाच सहा दिवसानंतर कुलूप बनवलं, ती कडी निघली पाहिजे, कुलूपची कुलूप पण निघलं पाहिजे, ऑटोमॅटिक गळून खाली पडलं पाहिजे. हे आम्ही त्यावेळेला डो त्याला पाहिलं कस कसं होईल, ट्राय केला आम्ही. मग ते ट्राय करून झाल्यानंतर अण्णाला सांगितलं आपलं ते क्लिअर झालेलं आहे, आता तुम्ही हे घेऊन जाऊ शकता. मग त्यांना इथं आम्ही प्रात्यक्षिक करून दाखवलं आणि मग आम्ही स्टेजवर घेऊन गेलो.
ते मंदिर फिरत पण होतं,
फिरत पण होतं, ते बॉल बेरिंगवर फिरवलं.
ते मंदिर फिरवण्याचं काम केलं, कडी कुलूप आपोआप गळून पडायचं आणि हे सर्व काम तुम्ही पाहिजे.
हो. सगळं बनवलं. हो, आपोआप. हो, मी पाहिजे.
काय अनुभव होता, काय आनंद वाटायचा त्या काळामध्ये?
त्यावेळेला बाई आपली कला आहे बा, कुठे फिरतेत महाराष्ट्रात, कुठे पण जाणार, हेच आम्हाला आनंद, दुसरा काही आनंद नाही.
कोणत्या कोणत्या वगनाट्यामध्ये आपण अशा प्रकारच्या सहकार्य केलेले आहे किंवा आपली कलाकृती दाखवलेली आहे?
तुकाराम महाराजांच्या दाखवलेले आहे, ज्ञानेश्वर माऊलीच्या दाखवलेलं आहे.
माऊलींच्या याच्यामध्ये काय
भिंत चालवली, चांगदेव बी येत होतं, माऊली निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई.
भिंत कशी चालवली?
भिंत भिंत बनवली आम्ही, भिंतीपासून बनवल्यानंतर निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई त्याच्यावर बसले पाहिजे आणि भिंत गेली पाहिजे, चांगदेव पण तिकडून आला पाहिजे.
वेल्डिंगची बनवली, लोखंडी वेल्डिंग करून,
हो, वेल्डिंगची बनवली, वेल्डिंग हा वेल्डिंगची बनवली.
म्हणजे भिंत स्टेजवर चालायची.
स्टेजवर चालायची.
त्या काळातला पहिला तमाशा असेल, आधुनिक युगात वाटचाल करणार आहे, पहिला पहिला तमाशा असेल संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर की तिथे जिवंत जणू काही देखावे साजरे सादर केले जायचे आणि त्याच्यासाठी तुमचं सहकार्य असायचे.
हां, आधुनिक आधुनिक हां आधुनिक. हो. हो हो हो. हो.
असे काय अनुभव अजून आहेत संत तुकाराम महाराजांच्या वगामध्ये?
संत तुकाराम महाराज आहे, वैकुंठाला जातात, गरुड बनवलं, गरुडावरती बसायचं आणि वैकुंठात गेले हे सीन होता आणि समक्ष बसून माणूस वरती जात होता वैकुंठाला.
अच्छा, आजही आपण अण्णांच्या आठवणी आपल्या ह्या वेल्डिंगचा व्यवसाय करत असताना आपल्या ह्या वर्कशॉपमध्ये दुकानामध्ये तुम्ही त्या ठेवलेल्या आहेत.
हो. आमच्या दुकानात आहे अजून, ठेवल्या, जतन जतन करून ठेवल्या.
मी पाहिलं आता त्यांचं जे दराव जे आहेत आपले चोखा मिळायचे ते पण आपण दाखवले.
हो.
पुन्हा एक पेटी आहे आणि त्याचे आपण सतत निगा राखत असता, त्या पेटीबद्दलचा काय अनुभव आहे?
हो. ती ती पेटीबद्दलचा आमचा आम अनुभव असा आहे का अण्णाचं नाव आमच्या सु हृदयात आहे व ही पेटी द्यायची नाही कुणाला. व हे ही अन्नाची पेटी आमच्याकडे ज्या वेळेला काम करत असताना काही पेट्या जास्त झाली, मग एक पेटी जा जास्त राहिली होती, मग हे जास्त राहिल्यामुळं साहित्य जे कंपनीत जायचं ते कपडे बिपडे नको असेल ते इथं ठेवायचं आम्ही, मग ती पेटी आमच्याकडेच राहिली.
ती पेटी तुमच्याकडे कशी आली? आम्ही असंही ऐकले आपल्या अण्णांचा ज्यावेळेस फड यायचा, तमाशा आपल्या विभा भागातमध्ये यायचा, त्यावेळेस वॉशिंग सेंटर नसायचे
हां. हां, वॉशिंग सेंटर नव्हतंच आमच्याकडं.
आणि मग त्या काळामध्ये तुम्ही तीही सुविधा अण्णांसाठी केली.
केली ना, अण्णांच्या गाड्यांसाठी केली आम्ही.
म्हणजे अण्णांच्या गाडीच्या मापाचीच आपण त्या ठिकाणी वॉशिंग सेंटर केलेलं आहे.
हां, सगळ्यात इथं आमच्याच जागेत केलं.
ते कुठे केलं तुम्ही? स्वतःच्या जागेमध्ये केलं.
अण्णाच्या राव गा तमाशाच्या रावट्या तमाशाच्या गाड्या ह्या आपल्याच जागेत राहिल्या पाहिजे असं आम्ही केलं. कारण अण्णा हे निस्वार्थी माणूस होता.
अण्णांचं आणि तुमचं या नात्याला तुम्ही काय नाव द्याल?
हां, नात्याला ते प्रेमच आहे आमचं. प्रेमापोटी सम नाही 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 कोणताच नाही.
याच्यामध्ये कुठलाही पगार नव्हता.
तमाशाचं गेटसुद्धा बनवत होतो आम्ही. पुढचं जे तमाशाला मेन गेट असायचं ते सुद्धा गेट बनायचं लोखंडी बनवलेत आम्ही. मोठे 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 चाळीस चाळीस पन्नास पन्नास फुटाची बनवले.
अण्णांचे कोणता स्वभाव तुम्हाला आवडतो?
प्रामाणिकपणे.
प्रामाणिकपणा. सर्व कलाकारांना बरोबर घेऊन जाण्याचं.
हो सगळ्या.
आणि त्या काळामध्ये असं ऐकायला आलंय की अण्णांनी लोककलावंतांची जी मुलं आहेत त्यांची लग्न लावून दिली, त्यांच्याही मुलाबाळांचा संसार करून दिला.
हां, हो दिले, दिला ना.
हे तुम्ही अनुभवले का?
हा अनुभवलाय ना. अण्णांनी कलाकारांना जेवढे पैसे दिलेत पैसे दिलेत अण्णांनी ते परत कधी पैसे मागितले नाही. अण्णांनी व्याजाने पैसे आणलेत पण त्यांना फ्री पैसे दिले.
संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर कला सांस्कृतिक महोत्सव मंगरूळ या ठिकाणी संपन्न होतोय आणि आपल्याला संगीतरत्न दत्ता महाडिक पुरस्काराने गौरवण्यात येत आहे.
हं, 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 हं.
आपल्या काय भावना आहेत?
आमच्या अशा भावना आहे, फक्त आम्हाला अण्णाचं नाव माहिती आहे. अण्णाचं काही आमच्या डोक्यात काय बा त्यांनी पुरस्कार द्यावा किंवा नाही द्यावा हे आमच्या काही मनात स्वप्नात नाही. फक्त बा आमचा अण्णाचा तमाशा कुठं अण्णाची गाडी चालली आम्हाला आनंद आहे.
आज आपण संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर यांचे चिरंजीव संजय महाडिक असतील, सुहास महाडिक असतील, हे फड आजही कार्यरत ठेवतात.
हां,
त्यांच्या पाठीमागे सर्व महाडिक फॅमिली असते.
हो,
तुम्ही त्यांना काय शुभेच्छा आणि काय संदेश द्याल?
आम्ही आम्ही शुभेच्छा देणार अण्णांच्या बाबतीत. त्यात व अण्णांनी आम्हाला सांभाळले, अण्णाला आम्ही सांभाळले, एवढी आम्ही अपेक्षा देतो. व अण्णाचं नाव कुठं कमी होऊ नका असं त्यांना मी इच्छा व्यक्त करतो.
नमस्कार. तर हे होते अशोकदादा शिरतार. कुठल्याही आर्थिक गोष्टीची अपेक्षा न करता अण्णांनी कशी माणसं जपली, अण्णाकडून कुठलाही स्वार्थ न शोधता अण्णाच्या प्रेमात वेडी झालेली माणसं आपल्याला नक्कीच प्रत्येक क्षेत्रात पाहायला मिळतात. अशाच एका अण्णांनो प्रेम करणाऱ्या ध्येयवेड्या व्यक्तीशी आपण चर्चा केली आणि त्यांची चर्चा ऐकल्यानंतर त्यांनी त्यांचे जे अनुभव सांगितले यातून एकच लक्षात आलं, अण्णा किती महान होते. अण्णा फक्त लोक कलावंत नव्हते, तर माणसातला माणूस शोधून त्या माणसाला जवळ करणारे अण्णा होते. अशाच संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर यांच्या सांस्कृतिक महोत्सव मंगरूळ या ठिकाणी होत असताना आपण सर्व लोक कलावंतांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. दादा, आपल्याला जो पुरस्कार मिळाला त्याबद्दल एस व्ही न्यूजच्या वतीनं आपल्याला मनापासून शुभकामना, शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.